सध्या उन्हाळा सुरू असून शेतकरी शेतमजुरांच्या हाताला काम नाही, पण जंगलालगत असलेल्या गावामध्ये तेंदूपत्ता संकलना संकलनाला सुरुवात झाली आहे. तेंदूपत्ता संकलनापासून जंगलालगत असलेल्या गावातील लोकांच्या हाताला काम मिळण्याला मदत झाली आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच जंगलात असलेल्या सर्व झाडांच्या पानाची पानगळ होऊन नवीन पालवी फुटतात. त्यातच टेंभुर्णीच्या झाडाला सुद्धा नवीन पालवी फुटल्यानंतर कोवळी आलेल्या पानाचे जठर पानात रूपांतर झाल्यानंतर तेव्हा तीच टेंभुर्णीची पाने जंगलातून तोडून आणून त्या पानाचं संकलन करून पाने वाळवून बिडी बनवण्यासाठी उपयोगात आणली जातात. त्यामुळे टेंभुर्णीच्या पानाला विशेष महत्त्व आले आहे. जंगलालगत असलेल्या गावात उन्हाळ्याच्या दिवसात तेंदूपत्ता संकलनाच्या कामाची सुरुवात झाल्यास त्या गावातील शेतकरी शेतमजूर या पानांना जंगलातून तोडून आणून त्या पानापासून मुडका तयार करतात आणि तो मुडका घेण्यासाठी वन विभागातर्फे ठेकेदार तर ठेकेदारामार्फत खडेदार नेमल्या जातात आणि तो खडेदार मुडक्याची खरेदी करीत असतात. जंगलातून पाने तोडून आणण्यासाठी मजूर सकाळी पाच ते सहा वाजताच्या दरम्यान जंगलाची वाट धरतात, तर पुन्हा पाने घेऊन कोणी सकाळी नऊ वाजता तर कोणी बारा वाजेपर्यंत परत येतात. त्यातच उन्हाळ्याचे दिवस असल्याकारणाने घरात असलेले सर्व सदस्य पाने आणलेल्या गठ्ठ्यावर मुडका तयार करण्यासाठी तुटून पडतात. तेव्हा सत्तर ते ऐंशी पानाचा मुडका तयार केला जातो. त्यामध्ये कोणत्या कुटुंबाला टेंभुर्णीची पाने आणलेला गठ्ठा संपवण्यासाठी कमी वेळ लागतात, तर कोणत्या कुटुंबाला मुडके तयार करून पानाचा गठ्ठा संपवण्याकरिता संपूर्ण दिवस गारावा लागत असतात. मग पानाचे मुडके तयार करून झाल्यानंतर पाने खड्यावर नेऊन शेकड्याप्रमाणे विकल्या जातात. शेकड्याला अडीचशे ते तीनशे रुपये भाव दिल्या जातात, तर तेंदूपत्ता संकलन करणाऱ्या कुटुंबाला पाच ते सात हजार, सात हजार ते दहा हजार रुपया प किंवा त्यापेक्षा जास्त बोनससुद्धा दिले जातात. त्यामध्ये तेंदूपत्ता संकलन करण्याच्या सुरुवातीच्या दिवसापासून ते तेंदूपत्ता संकलन करणे संपतपर्यंतच्या दिवसापर्यंत मुडका तयार करून निग विकणारे कुटुंब दहा ते पंधरा हजार रुपयेपर्यंत कमाई करीत असतात. त्यानंतर ते काही शेतकरी त्यातील काही शेतकरी आपल्या खरीप हंगामाच्या वेळी तेंदूपत्ता संकलन करून मिळालेला पैसा बी बियाणे घेण्यासाठी सुद्धा उपयोगात आणतात.